महाराष्ट्र राज्यामध्ये मे एंडपासून मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी ही आपल्या सगळ्या राज्यामध्ये झाली आणि त्याचा फटका साधारणतः तेहतीस जिल्ह्यांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. सर्वात जास्त जर विचार करायचा असला तर संपूर्ण मे महिन्यापासून तर सर्वात जास्त त्याचा फटका हा नांदेड जिल्ह्यातील माझ्या शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालं. नांदेड, अहिल्यानगर, सोलापूर आणि यवतमाळ, धाराशिव, नाशिक या असे तेहतीस जिल्ह्यांना खूप मोठा फटका बसला. साधारणतः आजच्या प्राथमिक अंदाजानुसार सव्वा ते दीड कोटी एकर क्षेत्र ह्या शेतकऱ्यांचं माझ्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पिकांचं नुकसान झालेलं आहे, फळबागाचं नुकसान झालेलं आहे, गेलेली आहे आणि घुसलेलं आहे, मोठ्या प्रमाणात घराची पडझड झालेली आहे. त्यामध्ये निश्चित प्रकारे अतिवृष्टीमुळं इलेक्ट्रिक आपण म्हणतो आमच्या मोटर, ट्रान्सफॉर्मा हे सगळे वाहून गेलेले आहेत. त्यामुळे हा आकडा खूप मोठा आहे. या राज्यातील आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, ग्रामविकासचे सगळेच अधिकारी हे सर्वजण ज्या शेतीचं नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. साधारणतः जे आपण दीड कोटी एकर क्षेत्र जर धरलं, दीड कोटी एकरामध्ये जर विषय धर आपण ही धरला तर दीड कोटीमध्ये अंदाजे साधारणतः एक कोटीपेक्षा जास्त क्षेत्र, एक कोटी लाख एकर हे क्षेत्र हे सप्टेंबर महिन्यामध्ये याचं नुकसान हे झालेलं आहे. आणि हे पंचनामेचं काम पूर्ण जे झालेलं आहे, जिथं काम झालेलं आहे तिथं आपण शासनाने त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात दिलेली आहे. काही ठिकाणी अपुरे साधारणतः बावीसशे पन्नास कोटी रुपयाची मदत आजपर्यंत आपण दिलेली आहे. आणि साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान हे जास्त आहे, ते नुकसान भरपाई पिकाचे ते पण पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. पंचनामे झाल्यानंतर आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी या अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या सर्वांचं या सर्वांना मदत निश्चित प्रकारे दिली जाईल. तात्पुरते आपण कलेक्टर लेवलला दहा हजार रुपये आपण त्यांना सानुग्रह अनुदान देतोय. आपण जनावरांना आपल्या त्यांना एक चारा तोही उपलब्ध करून दिलेला आहे. आपण दहा किलो तांदूळ, दहा किलो गहू, तीन किलो आपलं डाळ हे पण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर निश्चित प्रकारे मला आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे, ह्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं जावं लागेल आणि निश्चित प्रकारे हा शेतकरी पुन्हा कसा उभा राहील यासाठी शासनाच्या वतीनं प्रयत्न चालू आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, ही सर्वच मंडळी या बाबतीमध्ये प्रयत्न जास्तीत जास्त माझ्या शेतकऱ्याला कशी मदत होईल यासाठी प्रयत्नही करतायत. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिल्लीला जाऊन या शेतकऱ्यांसाठी काहीतरी ज्या भा आपल्या या भागाची शेतीची राज्याची परिस्थितीची कल्पना या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री या दोघांना ह्या त्यांनी त्यांनी दिले. निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण पंचनाम्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आकडेवारीच्या माध्यमातून त्यांना हे कळवल्यानंतर ते पण दिल्ली आपल्याला केंद्र पण एक चांगल्या प्रकारची भरपाई माझ्या जो अडचणीत सापडलेला जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाईल.
मामा, सरसकट कर्जमाफी हा महत्त्वाचा मुद्दा होता जो चर्चिला गेला किंवा शेतकऱ्यांना अपेक्षित आहे, तो कधीपर्यंत अपेक्षित आहे असं?
कर्जमाफीच्या बाबतीत शेतकऱ्याला शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबद्दल कोणाचं दुमतही नाही, सगळेच या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. मी तुम्हाला सांगतो, आजचा जो विषय आज हा आपल्याला अतिवृष्टीचा विषय आहे आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्याला पहिल्यांदा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला कशी मदत करून त्याला त्याचा कुठला निर्णय घेणं शेतकऱ्याच्या दृष्टीने हिताचं आहे आणि शेतकरी पुन्हा कसा उभा राहील हा आपला पहिला प्रश्न असल्यामुळं निश्चित प्रकारे पहिल्यांदा आपण शेतकऱ्याला ही आजची मदत जास्तीत जास्त कशी होईल हा प्रयत्न चाललेला आहे. आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये जो प्रश्न विचारला या बाबतीमध्ये निश्चित येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे निर्णय घेतील.
सध्याच्या निकषानुसार सध्याच्या निकषानुसार मिळणारी मदत आहे ती अपुरी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आजच्या आजच्या कॅबिनेटमध्ये आजच्या कॅबिनेटमध्ये याच्याबद्दल काही चर्चा झाली का?
तर जे निकष आहेत त्यात काही सुधारणा होणार आहे का?
शंभर टक्के शेतकऱ्यांचं काही चुकीचं नाही. आजची मिळणारी मदत ही अपुरीच आहे, परंतु मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे अपुरी असली तर शेवटी आता आपल्याला काहीतरी मदत जी आपल्याला मदत परत नंतर केंद्र सरकारची मिळेल किंवा मदत अपुरी म्हणून आपण त्यासाठी थांबायचं नाही, राज्य सरकारनं त्याचं आपलं काम सुरू केलेलं आहे. परंतु निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये केंद्राच्या केंद्राकड किंवा आपण सुद्धा त्यात काय जे निकष आहे त्या निकषामध्ये बदल बदल करून आजच्या ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मदत ही माझ्या शेतकऱ्यांना केली जाईल.
आजच्या कॅबिनेटच्या बैठकीत त्याच्याबद्दल काही चर्चा?
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही मंत्रिमंडळामध्ये, कारण का तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गेली आठ दहा दिवस या राज्यातले सगळेच मंत्री हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरतायत, ते बांधावर जातायत, शेतकऱ्यांचं दुःख आमच्या सगळ्या सहकार्याने केलेले आहे आणि प्रत्येकाने त्या त्या भागातला रिपोर्ट, त्या भागातले सगळी वस्तुस्थिती ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती घातलेले. त्यामुळे त्या सर्वांनी सर्वांचं एकच मत आहे की निश्चित प्रकारे हा काळ शेतकऱ्यांच्या संकटाचा आहे, अडचणीचा आहे आणि अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, ही आमची मंत्र्यांची भूमिका, तेच मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची तीच भूमिका आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रकारे जास्तीत जास्त सरकार माझ्या शेतकरी बांधवांना केली जाईल.
बाबा शेतकऱ्यांना आपण मदत करतोय, पण शेतीवरती शेतीवरती अनेक शेतमजूर सुद्धा अवलंबून आहे.
दिवाळी पूर्वी मदत मी किमान दहा दिवस देतोय, कधी नेमकी दिली जाणार आहे मदत?
त्या शेतमजुरांसाठी आपल्याकडे जमिनी सरकारी आहे का असताना नाहीये, त्यांना कसं आपण निकष करणार?
नाही नाही या बाबतीमध्ये पहिल्यांदा आपल्याला आज आज आपण आपला विषय तो हा शेतकऱ्यांचा विषय आहे, पण पहिल्यांदा शेतकरी आणि शेतकऱ्यांना जर आपण मदत केली, शेतकऱ्यांना हे राज्य सरकार हे सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणार आहे. शेवटी हित शेतकऱ्याचं हित साधणारं सरकार असल्यामुळं निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांसाठी योग्य ती आणि जास्तीत जास्त मदत केली जाईल.
नाही, मामा मामा दोन मिनिटं.
बाबा
तुम्ही अं, आता आठ दिवस दौरे केले, सगळ्या मंत्र्यांनी केले, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी केले. मग इतकं सगळं विदारक चित्र मरा मराठवाड्यामध्ये असताना सुद्धा तुम्ही आता या टप्प्यामध्ये सरसकट वाट का पाहताय?
नाही नाही पंचनामा आपण देतो ना, कलेक्टर लेवलला आपण सूचना दिलेल्या आहेत, कलेक्टर लेवलला आपण तिथं तांदूळ, गहू, आपलं परत तुम्हाला सांगतो तूर डाळ वगैरे याचं वाटप सुरू केलेलं आहे. काही ठिकाणी आपण अनुदान आपण त्यामध्ये दहा हजार पाच हजार रुपये ते पण आपण ताबडतोब देतोय. आपण केंद्र सरकारची वाट पाहत नाही, उलटा आपण केंद्र सरकार वाट न पाहता राज्य सरकारने मदत सुरू केलेली आहे, त्यामुळे आपण ते वाट पाहत नाही, उलटा आपल्याला आपलं एकच त्याच्यापेक्षा सरकार शेतकऱ्याला जास्त ज्यादाची मदत करायची आहे, त्यामुळे आपण ती वाट पाहतोय. आणि ज्यादाची मदत तुम्हाला मी आज सांगतो की जी आता लवकरात एवढे आपल्याला जी लिमिट आहे त्या लिमिटपेक्षा ज्यादा ती ज्यादा मदत माझ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल.
मग याच्यासाठी तुम्ही जो दोन हजार तेवीसचा जी आर आहे, ज्याच्यामध्ये तीन हेक्टरचे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये केलं होतं, अं, जिरायत शेती, बागायत शेती आणि फळबागांसाठी, तर ते तुम्ही पुन्हा मर्यादा पुन्हा मर्यादा वाढवणार
शंभर टक्के ह्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की केंद्र सरकारचं आपल्याला ज्यावेळेस आता आपल्या देशाचे पंतप्रधान आणि अर्थ आपले गृहमंत्री हे पण शेतकऱ्यांचं हित साधणारे दोन्ही पण असल्यामुळं निश्चित प्रकारे केंद्र सरकारच्या आपण ते अपेक्षा शेवटी आपल्याला काही गोष्टी पण त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला मदत ही मिळणारच आहे. तर ती मदत आपल्याला मिळाल्यानंतर जे आपण निकष किंवा ज्या आपण जे आपल्या अटीत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ते सोडून शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत केली जाईल.
बाबा, शेतकऱ्यांच्या केवायसी अपूर्ण असल्यामुळे मदत पोहोचत नाही तर त्याच्यात काय निर्णय घेतला?
मामा दोन हजार एकोणीस ला
केवायसीचे वगैरे आट सगळी शिथिल केली, ती आट आट शिथिल केली. शेतकरी कुठल्या पद्धतीपासून वंचित राहणार नाही ही काळजी राज्य सरकार घेते.
पण ॲग्रीस्टॅक मध्ये मामा,
विरोधकांची विरोधकांची
तुम्ही म्हटलं आता दहा दिवस आधी,
ॲग्रीस्टॅक मध्ये
मागणी अशी आहे.
किमान दहा दिवस आधी देतो म्हणताय, काय नेमकं मग निकष असेल आणि ती कशी मदत असणार?
निकष म्हणजे आता पाऊस बऱ्यापैकी आता एकंदर पाहिल्यानंतर पाऊस थोडा थांबलेला आहे. जे आता पंचनाम्याचं काम जे जोरात चालतं थोडं थोडं कमी जास्त थोडं कमी थोडं त्याचं प्रमाण स्लो होतं. आता जास्तीत जास्त आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही कर्मचारी सूचना दिलेत की ताबडतोब येणाऱ्या दहा दिवसामध्ये सगळे पंचनामे कसे पूर्ण होतील आणि त्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ते पुढच्या दहा दिवसामध्ये किंवा दीपावलीच्या पूर्वी शेतकऱ्याला कशी मदत होईल ही काळजी आम्ही घेतोय.
मामा.